झी 24 तासच्या कृषी सन्मान सोहळ्यामधील कार्यक्रमात भाजपचे माध्यम प्रमुख नवनाथ बन आणि सुषमा अंधारे यांच्यामध्ये चांगलीच जुंपल्याचं पाहायला मिळालं. नवनाथ बन यांनी सुषमा अंधारेंना औरंगजेब फॅन क्लबच्या प्रवक्त्या म्हणून डिवचले आणि त्यानंतर दोघांमध्ये शाब्दिक चकमक झालेली आहे. पाहूयात.
औरंगजेब फॅन क्लबच्या प्रवक्त्या सुषमाताई अंधारे यांनी भारतीय जनता पार्टीवर अतिशय आरोप केलेत.
असं वाटतं की मला आता फार फार जोरदार आक्षेप घ्यावा लागेल. हा हलकटपणा भाजपने थांबवला पाहिजे.
भारतीय जनता पार्टी, आता मी हलकटपणा नाही आहे, आता मी एवढा
याला हलकटपणा म्हणतात
नवनाथजी, ताई,
वेळ मी
आणि
मी थांबवतो, मी थांबवतो.
डिबेटमध्ये बोललो नव्हतो.
इतका क्वालिटीचा हलकटपणा यांनी थांबवला पाहिजे.
मी एवढा वेळ डिबेटमध्ये सुषमाताई भारतीय जनता पार्टीवर
याला हलकटपणा म्हणतात.
ताई, ताई, मी थांबतो.
मी
ताई,
तोंडसुख घेत होत्या.
तुम्हाला एकदाही बोलले नाही.
ताई, ताई, मी सांगतो. नवनाथजी, नवनाथजी, नाही.
सुषमाताई भारतीय जनता पार्टीवर
एक लक्षात घ्या, पाकिस्तानला बिर्याणी जाऊन
ताई,
तोंडसुख करत होते,
खाणारे नवाज
ताई, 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 ताई,
त्यावेळेला मी एका शब्दानेही
शरीफ फॅन क्लबचे
ताई, मी थोडं
बोललो नव्हतो.
अध्यक्ष नरेंद्र मोदी आणि त्यांच्या टीमचे
भारतीय जनता
नवनाथजी,
मेंबर.
पार्टीवर वाटेल तसे आरोप करायचे, त्यावेळेला
नीट बोलायला शिकायचं आणि नीट वागायला
नाही, या
मी एकही
शिकायचं.
पद्धतीने.
शब्द बोललो नव्हतो.
ही पद्धतच नव्हती,
भारतीय जनता पार्टीला
नवनाथजी,
ही
धर्मांध म्हटला
नवनाथजी, नवनाथजी,
पद्धतच नव्हती तुमच्याकडे.
तेव्हा मी बोललो नव्हतो.
2 मिनिट. नवनाथजी, एक मिनिट.
आता मी जेव्हा वास्तववादी
नवाज शरीफ फॅन क्लबच्या
मी विनंती करतो.
भूमिका मांडतो तेव्हा
अध्यक्षाकडून ही अपेक्षा नव्हती.
नवनाथजी,
हा हलकटपणा आहे आणि हा हलकटपणा थांबवला पाहिजे.
सुषमाताईंनी ऐकून घ्यायची हिंमत ठेवावी. हलकटपणा काय आहे हे
हा हलकटपणा आहे,
नवनाथजी, नवनाथजी,
ऐकून घ्यायची तयारी
हा
नवनाथजी, ताई,
ठेवा.
हलकटपणा आहे, हा हलकटपणा आहे,
ताई, ताई, नवनाथजी, माईक मला म्यूट करायला लागतील.
सुषमाताई ऐकून घ्यायची तयारी ठेवा.
हा हलकटपणा आहे, हा
नवनाथजी,
तुम्ही 5 मिनिटं व्याख्यान दिलं
हलकटपणा आहे. याला नितांत
नवनाथजी, मी विनंती करतो. सुषमाताई,
सुषमाताई,
हलकटपणा म्हणतात,
सुषमाताई,
तुम्ही 5 मिनिटं व्याख्यान दिलं,
याला दर्जेदार हलकटपणा म्हणतात,
नवनाथजी, मी विनंती करतो, 2 मिनिट.
5 मिनिटं तुम्ही व्याख्यान दिलं, आम्ही ऐकून घेतलं.
याला दर्जेदार हलकटपणा म्हणतात, याला
नवनाथजी, नवनाथजी,
हलकटपणा काय तर लोक बघतात.
दर्जेदार हलकटपणा म्हणतात, याला दर्जेदार हलकटपणा म्हणतात, याला दर्जेदार हलकटपणा म्हणतात, याला दर्जेदार हलकटपणा म्हणतात.
ताई, आवाज वाढवून काही होत नाही. ताई, आवाज वाढवून काही होत नाही. समोरच्याला बोलूच द्यायचं नाही, समोरच्याचं ऐकून घ्यायचं नाहीये.
ज्या मुद्द्यावर तुम्हाला बोलायचंय तो मुद्दा भाजपाचा हा प्रॉब्लेम आहे की ते कधीही
ऐकून घ्या ना ताई, ऐकून घ्यायची सवय ठेवा,
ताई, मी सांगतो.
मुद्द्यावर बोलू शकत नाहीत, ते अभ्यास करून येत
ताई, मी सांगतो.
ऐकून
नाहीत,
नवनाथजी,
घ्यायची सवय ठेवा.
त्यांना शेती मातीचे प्रश्न कळत नाहीत.
अहो, समोरच्याला बोलू देणार नाही तर कळेल कसं?
नको त्या ठिकाणी नको तो हलकटपणा करणे, यामध्ये यांच्या हयाती
सुषमाताई,
नवनाथजी,
गेल्या.
सुषमाताई, सुषमाताई, ऐकून घ्यायची सवय ठेवा.
एक लक्षात घ्या, पाकिस्तानला केक खायला जो गेला होता ना नवाज शरीफचा, त्याला नवाज शरीफ फॅन क्लबचा अध्यक्ष म्हणतात.
औरंगजेब फॅन क्लबच्या प्रवक्त्याला ऐकून घ्यायची
आणि असा
नवनाथजी,
सवय नाहीये.
हलकटपणा करण्यासाठी तुम्ही आम्हाला बोलावता
नवनाथजी, मी थांबवतो.
ऐकून घ्या, आम्ही
का?
नवनाथजी, नवनाथजी,
हा
शांत आहे,
एक मिनिट, एक
हलकटपणासाठी बोलावता?
ताईला ऐकून घ्या,
मिनिट, मी विनंती करतो,
ही कुठली पद्धत आहे?
सुषमाताई,
तुम्ही शेती मातीवर बोला ना,
ऐकून घ्या ना ताई.
सुषमाताई, नवनाथजी,
तुमचा मुद्दा काय चाललाय?
सुरुवात तुम्ही केलेली आहे, ऐकून घ्या ताई, ऐकून
नवनाथजी,
कुठल्या मुद्द्यावर बोलताय तुम्ही?
घ्यायची सवय ठेवा.
नवनाथजी, नवनाथजी, इतर
कुठल्या
इतके दिवस
सगळे
मुद्द्यावर बोलताय?
तुम्ही ऐकून घेत नव्हतात, आता किमान ऐकावं लागेल तुम्हाला.
मला कळत नाही.
नवनाथजी,
कुठला ऐकावं लागेल?
महाराष्ट्र काय म्हणतो ते
नवनाथजी,
तुमचे बांधील नाहीत कुणी.
ऐकावं लागेल. तुमचे बांधील नाही, सर्वसामान्य
नवनाथजी,
हा, तुमचे बांधील नाहीत.
महाराष्ट्राचे बांधील आहेत, सर्वसामान्य
सुषमाताई, सुषमाताई,
मतं चोरली म्हणजे काही चोराल का?
महाराष्ट्राचे बांधील आहेत, सर्वसामान्य
नवनाथजी, नवनाथजी,
मतं चोरली म्हणजे काही
नागरिकांचे बांधील आहेत,
मी विनंती करतो.
चोराल?
सर्वसामान्य नागरिकांचे बांधील आहेत.
कोण आहात तुम्ही सर्वसामान्य? तुम्ही सर्वसामान्य नाही, तुम्ही मतं चोरणारी लोक आहात.
आजपर्यंत आम्ही म्हणेल तसं होतो. तुम्हाला जेव्हा उत्तर देतो ना, तुम्ही 5 मिनिटं व्याख्यान
तुम्ही मतं चोरणारी गँग आहात, तुम्ही सर्वसामान्य नाही.
नवनाथजी,
दिलं, आम्ही ऐकलं, आता
ही कोणती पद्धत आहे?
नवनाथजी, मी
आमचंही ऐका.
ही कोणती पद्धत आहे बोलायची?
दोघांना पण 2 मिनिटं शांत राह. आज सुषमाताई 2 मिनिट.
पद्धत कोणती आहे बोलायची? ही कळत नाही.
नवनाथजी, नवनाथजी, तुम्हाला वेळ देतो, वेळ देतो,
एवढा वेळ तुमचं शांतपणे ऐकून घेतलं मी.
शेती मातीच्या
शांतपणे.
तुम्हाला
प्रश्नावर बोलता का?
एक मिनिट ऐका.
सुषमाताई बोलताना मी बोललो का एका शब्दाने? मग आता मी जेव्हा
नवनाथजी,
कोणत्याही बोलण्यात बोलले नसते.
बोलतो, मी बोलतोय
सुषमाताई, सुषमाताई,
तुमची
तेव्हा ऐकून घ्यायची
थोडंसं थांबवतो.
बोलायची पद्धत चुकलेली आहे,
तयारी ठेवा, ऐकून घ्यायची तयारी ठेवा.
नवनाथजी, नवनाथजी, मी विनंती करतोय, मी विनंती करतोय म्हणून थांबा.
बोलायची पद्धत चुकलेली आहे.
ही पद्धत चुकले.
ताई, ताई, मी विनंती करतोय म्हणून थांबा.
आता मला मला 30 सेकंद अपेक्षित आहेत.
ताई, मी विनंती करतोय. देणार, देणार, तुम्हालाही वेळ देणार.
30 सेकंद फक्त अपेक्षित आहेत.
नवनाथजी, एक मिनिट द्या मला, एक मिनिट द्या, तुमच्याकडे येणार आहे.
मला पुन्हा एकदा कमलेश दादा आणि झीच्या सगळ्या टीमला आणि इथे बसलेल्या सगळ्या लोकांना अपेक्षा आहे.
ताई, मला फक्त दोन,
बैल पोळ्याचा सण आहे, कृषी आणि शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, शेती मातीवर बोला.
मी तुम्हाला वेळ देणार. मी
शेती मातीवरचं तुमचं सगळं
सुरुवात तुम्ही धर्मांध पासून केली, सुरुवात तुम्ही धर्माच्या राजकारण केली.
नवनाथजी, मला 2 मिनिट द्या. नवनाथजी, सगळ्यांनाच बोलायचंय, सगळ्यांना.
तुम्ही हवं तसं धर्माच्या राजकारणाबद्दल भारतीय जनता पार्टी बद्दल बोलणार आणि आम्ही तुम्हाला वास्तववादी
मला माईक म्यूट करायला लागतील. नवनाथजी, नवनाथजी ऐका,
त्यामुळे त्याच्यावर
औरंगजेब फॅन क्लब
नवनाथजी 2 मिनिट.
बोलायचं नाही तुम्ही.
ताई, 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 2 मिनिट
म्हणलं तर लगेच तुम्हाला मिरच्या झोपणार.
अरे तुम्ही नवाज शरीफ फॅन क्लबचे अध्यक्ष आहात.
द्या. ताई, 2 मिनिट द्या.
नवाज शरीफचा केक तुम्ही खायला गेला होतात, आम्ही नव्हतो गेलो.
तुम्ही तुम्हाला मिरच्या झोंबतात, तुम्ही समोरच्याचा ऐकून घ्यायची तयारी नाही.
नवनाथजी, नवनाथजी, 2 मिनिट, 2 मिनिट द्या, 2 मिनिट द्या, 2 मिनिट द्या. आज ताई, ताई, 2 मिनिट.
नवाज शरीफ फॅन क्लबच्या अध्यक्षांनी सांगायचं नाही.
नवनाथ.
Zee 24 Taas.